नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची महत्त्वाची खुशखबर, ज्या EKYCच्या संदर्भात तुमचे सगळे प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होतील. OTP येत नव्हता, OTP आला तर 10 मिनिटांनी यायचा, 20 मिनिटांनी यायचा, कधी यायचाच नाही, कधी तुमचा यायचा, कधी नवऱ्याचा यायचा नाही, असे जे काय प्रॉब्लेम होते सगळे सॉल्व्ह होणार आहेत. EKYC नाही झाली तर पैसे नाही मिळणार, तर काळजी करू नका, EKYC होणार आहे. स्वतः राज्याच्या मंत्री महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. कारण तुम्हाला सांगितलं की 2-3 दिवस वेट करा, 8 दिवसात सगळे येतील. त्यासोबत अजून काही प्रश्न आहेत, ज्या महिलांचा पती आहे तो वारलेला आहे किंवा ज्यांचा डिवोर्स झालेला आहे किंवा अविवाहित आहे, वडील वारलेले आहेत, मग त्यांनी कोणाचं टाकायचं आहे, आधार कार्ड आईचं टाकायचं आहे का मोठ्या भावाचं टाकायचं आहे, हे सुद्धा तुम्हाला 2-4 दिवसामध्ये नवीन ऑप्शन आलेले त्या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळे त्या वेबसाईटमध्ये नवीन सुधारणा होतील, OTPचा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा सॉल्व्ह होणार आहे. आता तुम्हाला प्रॉब्लेम काय काय होते ते पण सांगणार आहे. बघा काय काय कुणाला प्रॉब्लेम येत होते, तर ही सगळी माहिती त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे. You are expression high traffic, म्हणजे या ठिकाणी या वेबसाईटला खूप ट्रॅफिक आहे, भरपूर जण वेबसाईटला भेट देतात, त्यामुळे तुम्हाला OTP येत नव्हता. Unable to send OTP, OTP send करण्यात ते असमर्थ होते. त्याच्यानंतर हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा यादीत नाही होता तरीही नव्हतं. कशामुळे? कारण ती वेबसाईट व्यवस्थित चालत होती म्हणून तुम्हाला हे सगळे प्रश्न येत होते. आता या सगळ्या प्रश्नाचं उत्तर स्वतः महिला बालकल्याण मंत्र्यांनी दिलेलं आहे. काळजी करू नका, 1-2 दिवसामध्ये पूर्ण बघा लाडकी बहीण योजनेची EKYC सुलभ आणि त्या ठिकाणी सुकर होणार. मी सर्व लाडक्या बहिणीला आश्वस्त करते, हे स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे त्यांनी माहिती दिलेली आहे. आता काय दिलेली आहे ट्विटरच्या ती पण पाहणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची EKYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत आहे. बघा काय सांगितलं त्यांनी, OTP बाबत काही तांत्रिक, आणि खरंच येत आहेत का, तर खूप ज्युनियरली प्रॉब्लेम आहे, खूप महिलांचा प्रॉब्लेम आहे. EKYC करताय OTP येत नाही, काही महिलांना आला तो 10 मिनिटं 20 मिनिटं कधी कधी 2 घंट्यांनी OTP येतोय, मग तोपर्यंत ती प्रोसेस संपलेली असते. त्याच्यानंतर बघा काही तांत्रिक अडचणी येत असल्यास बाब निदर्शनास आलेली आहे. महिला बालविकास विभागाच्या वतीने यांची गांभीर्याने त्या ठिकाणी दखल घेण्यात आलेली आहे. तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन EKYC जी प्रक्रिया आहे ही अधिक सुलभ आणि सुकर होणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणीला आश्वस्त करते, हे असं म्हणतायत महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. तुमची जरी तारीख त्या ठिकाणी 20 नोव्हेंबर असेल शेवट तारीख, तरीही काळजी करू नका. 1-2 दिवसानंतर सगळी प्रक्रिया जी आहे, तुम्हाला म्हटलं होतं मी 2 दिवस आपण लाडक्या बहिणीचा व्हिडिओ सुद्धा घेतला नाही. साईट अंडर मेंटेनन्स चालू आहे, त्याच्यामध्ये सुधारणा करणं चालू आहे आणि येत्या सोमवारपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीचं ही जे काही EKYC प्रक्रिया आहे ती सुद्धा सुलभ होईल. प्रत्येक महिलांना OTP सुद्धा त्या ठिकाणी येईल, काळजी करू नका. ठीक आहे, तुम्हाला आता तुम्ही आजपर्यंत EKYC केली नाही, केली परंतु OTPच्या माध्यमातून ते होत नव्हती, सकाळी 4 वाजता केली तरीही झालेली नाहीये, तर काळजी करू नका, सोमवारपासून सुरळीत चालू होईल. परंतु आजपर्यंत जसं त्या तुम्ही सकाळी या साईडला भेट होते, दुपारी भेट देत होते, तसं 2-3 वेळेस पुन्हा भेट द्या. EKYC करणं बंधनकारक आहे आणि EKYC झाल्याच्या नंतर नाही झाले तरी पैसे मिळतील, परंतु बंधनकारक आहे. त्यामुळे EKYC जी आहे ती करून घ्या सगळ्या महिलांनी, कारण इथून ओरिजिनल जो डेटा आहे बघा, ओरिजिनल जो डेटा आहे तो सरकारपर्यंत जाणार आहे. आणि ज्या भगिनी या लाडक्या बहिणीसाठी पात्र आहेत, म्हणजे जे गरीब घरच्या आहेत, ज्यांचं उत्पन्न गरीब घरच्या म्हणता नाही, सर्वसाधारण आहे, ज्यांना खरंच गरज आहे, काहीतरी हातभार लागतो या लाडक्या बहिणीसाठी, ठीक आहे, 1500 रुपये महिन्याला येतात, त्याचा काहीतरी त्यांना उपयोग होतो, अशा महिलांना ही योजना ओरिजिनलपणे पैसे येणं गरजेचं आहे. परंतु अशाच महिला भरपूर आहेत ज्या या योजनेपासून वंचित आहेत. मग अशा महिलांना EKYC झाल्याच्या नंतर काही महिला अगोदरच अपात्र झालेल्या आहेत, काय अपात्र अगोदरच काही महिला झाल्या आहेत, मग या महिलांनी सुद्धा EKYC करायची आहे. सोमवारपासून EKYC करा, OTPच्या माध्यमातून लवकर होईल. आणि EKYC झाल्यानंतर ह्या प्रोसेसला साधारणतः बघा 20 नोव्हेंबर आहे तर डिसेंबर महिना पूर्ण होईल जाईल. बघा डिसेंबर पूर्ण झाल्याच्या नंतर शक्यता आहे जानेवारी 2026 पासून, कधी जानेवारी 2026 पासून ज्या महिला अपात्र झालेल्या होत्या EKYCच्या माध्यमातून त्या खरंच ओरिजिनल आहेत, अपात्र नाहीत, कुठल्या कारणामुळे तर त्या अपात्र झाल्या होत्या, त्या महिलांना पुन्हा पात्र केलं जाऊ शकतं, शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्यांना परत जानेवारी 2026 पासून नव्याने हप्ते यायला सुरुवात होऊ शकते. हा एक KYCचा फरक आहे. त्याच्यामुळे आजपर्यंत तुम्हाला एक 15वा हप्ता असेल, 14वा हप्ता असेल, अनेक महिला ज्यांना 14वा हप्ता आलेला आहे, ठीक आहे, परंतु त्या लाडक्या बहिणीसाठी अपात्र आहेत तरीही त्यांना आलेलं आहे. त्यांची EKYC जशी त्यांची EKYC प्रक्रिया संपल, पूर्ण होईल, मग सरकारपर्यंत त्यांचा डेटा जाणार आहे. त्याच्यानंतर त्यांचे पती असतील, वडील असतील, त्यांचा जो काही डेटा आहे तो त्यांच्यापर्यंत जाणार आहे. आणि मग पात्र असतील तर पैसे मिळणार आहेत आणि पात्र नसतील तर पैसे मिळणार नाहीत. तसेच साधारणतः जर 2 कोटी 37 लाख महिला आहेत बघा, एक 2 कोटी 37 लाख सध्याच्याला महिला आहेत, 2 कोटी 37 लाख. या महिलांपैकी खूप साऱ्या महिला EKYCच्या माध्यमातून अपात्र होणार आहेत. अपात्र होणार आहेत का? तर हो, नक्की अपात्र होणार आहेत. ठीक आहे. आणि मग त्यांना साधारणतः 20 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही अपात्र होणार नाही. तुम्हाला आता 15वा सुद्धा हप्ता मिळेल, 16वा सुद्धा मिळेल, परंतु 17वा आणि 18वा जो हप्ते असणार आहेत, ठीक आहे, या हप्त्यामध्ये ओरिजिनल ज्या महिला असतील, ज्या खरंच गरजवंत महिला आहेत, त्या योजनेच्या पात्रतामध्ये त्या बसताय, अशाच महिलांना या योजनेचे पैसे मिळतील. ठीक आहे. जरी सरकारने त्या ठिकाणी सरसकट महिला केल्या असतील, परंतु ही योजना आहे, योजना सुरू केली त्यावेळेस त्यांनी काही निकष ठरवले होते आणि निवडणुकीच्या तोंडात सरसकट सगळ्या महिलांना पात्र केलं, सगळ्यांना पैसे दिलेत आणि आता EKYCच्या माध्यमातून ज्या ओरिजिनल महिला आहेत त्याच महिला इथं राहणार आहेत, बाकीच्या महिलांना पैसे येणार नाहीत. तुमची EKYC झाली असेल तर मेसेज करा, कमेंट करा की सर माझी EKYC झाली, काळजी करू नका. अशा प्रकारे तुम्हाला EKYC केल्याच्या नंतर सुरुवातीलाच एक SMS येतोय. झाल्याच्या नंतर तुमची EKYC पूर्ण झाली की बघा त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे एक SMS येऊन जातो किंवा स्क्रीनवर दिसतंय तुमची EKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. आणि इकडे बघा सक्सेस दिसतंय का, सक्सेस. असं जोपर्यंत तुम्हाला येत नाहीये तोपर्यंत तुम्हाला काय करायची, तुमची EKYC जी आहे ती प्रक्रिया पूर्ण झालेली नाही समजून घ्यायचं. असा तुमची EKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असं आलं तर समजायचं निवांत राहायचं. अशी आता कोणी कोणी EKYC केली असा मेसेज कोणाला आला स्क्रीनवरती तर तुम्ही निवांत राहा, काळजी करू नका, तुमची EKYC झालेली आहे. तुम्हाला 15वा सुद्धा हप्ता येईल, 16वा सुद्धा येईल, ठीक आहे, 17वा हप्ता असेल आणि पुढचा 18वा हप्ता असेल आणि 19वा हप्ता, हे जे हप्ते असतील तर याच्यामध्ये तुमची ओरिजिनल माहिती तपासली जाणार आहे डिसेंबरपर्यंत आणि मग पुढचे हप्ते तुम्हाला मिळतील. पात्र असाल तर मिळतील, अपात्र असाल तर मिळणार नाहीत. आता अपात्र कशामुळे होणार आहे? तुमचं उत्पन्न जास्त आहे, फोर व्हीलर तुमच्या नावाचे, इन्कम टॅक्स तुमच्या घरचे भरतायत, मिस्टर असेल, वडील असेल, ह्या अनेक ज्या काही निकष आहेत त्या निकषामध्ये ते बसत नाहीत तरी आजपर्यंत मिळाले होते, पण इथून पुढे मिळणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीला सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, काळजी करू नका. EKYC झाली नाही काळजी करू नका, घरी बसल्या मोबाईलवर तुमची आता EKYC होणार आहे तशी सूचना सुद्धा मिळाली आहे. आणि अंडर मेंटेनन्स जी काय वेबसाईट होती तुमची 2 दिवसात सुरळीत होईल, तसं काम सुद्धा चालू आहे. स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनी ट्विटरच्या माध्यमातून ती माहिती दिलेली आहे. ओके, चला, हा व्हिडिओ आवडला असेल यात काही शंका नाही, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, नुसतं लाईकच नका करू. तर ज्या महिलांना खरंच गरज आहे, ज्या टेन्शनमध्ये आहेत की EKYC होत नाही, मग 15वा मिळेल का नाही, आता काय करावं, अनेक ठिकाणी चकरा मारतायत, काळजी करू नका, 2 दिवसांनी करायला लावा त्यांना, तुमची EKYC होऊन जाईल. ठीक आहे, आणि पैसे सुद्धा तुम्हाला 15वा हप्ता आजपर्यंत जशा प्रकारे पैसे आले तसे पुढचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील, काळजी करू नका. ठीक आहे, थांबतोय.